श्री स्वामी समर्थ. हां, हे खरं आहे की साठ वर्षापेक्षा जास्त वयाच्या दर दहापैकी सहा लोक रात्री अनेकदा लघवीसाठी उठतात. ही एक छोटी समस्या वाटत असली तरी ती तुमची झोप हिरावून घेते, स्मरणशक्ती कमकुवत करते, रक्तदाब वाढवते आणि रात्री स्ट्रोकचा धोकाही निर्माण करू शकते. आधुनिक वैज्ञानिकानुसार यामागचं कारण वाढलेल्या प्रोस्टेट, कमजोर मूत्राशय आणि कमी होणारे हार्मोन्स आहेत. तर आयुर्वेद म्हणतो की हे वात दोषाचा असंतुलनामुळे होतं, ज्यामुळे मूत्राशय वारंवार संकुचित होतं. झोपेच्या गोळ्या, स्नायू शिथिल करणाऱ्या औषधे किंवा हर्बल चहा फक्त काही काळासाठी आराम देतात आणि काही वेळ त्याचे दुष्परिणामही होतात. पण खरी जादू आपल्या भारतीय स्वयंपाकघरात दडलेली आहे. वेलची. हो, वेलची. हे लहानसं मसाला ज्याचा आयुर्वेद हजारो वर्षापासून शरीर गरम ठेवण्यासाठी, मूत्राशयाला शांत करण्यासाठी, रात्री पचन सुलभ करण्यासाठी आणि वृद्धांना गाढ झोप लागण्यासाठी उपयोग करतो. आणि काही क्षणातच मी तुम्हाला त्याचा सर्वात सोपा वापर क सांगणार आहे, जो तुम्ही लगेच घरी करून पाहू शकता. रात्री वारंवार लघवीला जाण्याची सवय समस्या कमी करण्यासाठी वेलचीचा वापर करण्याचे इथे पाच सोपे मार्ग दिले आहेत आणि ते विशेषतः वृद्धांसाठी खूप उपयुक्त आहेत. गरम दुधात वेलची. हा एक पारंपरिक, सोपा आणि जवळपास प्रत्येक भारतीय भरात घरात वापरला जाणारा उपाय आहे. फक्त एक ते दोन वेलची कुटून एक कपा गरम दुधात घाला आणि झोपण्यापूर्वी सुमारे तीस मिनटं प्या. योग्य प्रमाण म्हणजे प्रत्येक कप दुधासाठी सुमारे पाव चमचा वेलची पूड. जास्त घेऊ नका, नाहीतर पोटात जळजळ होऊ शकते. दूध आणि वेलची एकत्र करून शरीराला उष्णता देतात, पचन हलकं करतात आणि मूत्राशयाला शांत करतात, ज्यामुळे झोप गाढ लागते. काही आठवड्यातच रात्री उठण्याची संख्या कमी होते. वेलची आणि मध हा एक स्वादिष्ट आणि रात्रीच्या अपचनावर प्रभावी उपाय आहे. फक्त एक ग्रॅम वेलची पूड एक चमचा शुद्ध मधात मिसळून रात्रीच्या जेवणानंतर घ्या. हे मिश्रण जेवण लवकर पचवतं, पोट फुगण्यापासून आणि ॲसिडिटीपासून बचाव करतं आणि मूत्राशयावरील दबाव कमी करतं. बऱ्याच लोकांना या उपायामुळे रात्री उठण्याची संख्या कमी झाल्याचं आणि सकाळी उठल्यावर शरीर हलकं आणि मन प्रसन्न वाटल्याचं जाणवतं.
वेलची हर्बल चहा हा एक पारंपरिक आयुर्वेदिक उपाय आहे जो वात संतुलित करतो आणि रक्तप्रवाह सुधारतो. त्याची पद्धत खूप सोपी आहे. दोन तीन वेलची कुटून एक छोटा आल्याचा तुकडा आणि एक दालचिनीचा काडी दोनशे मिली पाण्यात घालून पाच मिनिटे उकळा आणि गाळून प्या. हा चहा झोपण्यापूर्वी एक दोन तास आधी घेतल्यास उत्तम. हा चहा गरम शरीर गरम ठेवतो, मूत्राशयाचे आकुंचन कमी करतो आणि विशेषतः ज्याचे हातपाय रात्री थंड पडतात त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. काही वृद्धांनी सांगितले की एक दोन तीन आठवड्यातच रात्री उठण्याची संख्या चार पाच वेळापासून ते एक दोन वेळ झाली. वेलचीसोबत केळी हे एक खूप आरोग्यदायी मिश्रण आहे. झोपण्यापूर्वी एक पिकलेलं केळ खा आणि त्यावर सुमारे पाच ग्राम वेलची पूड शिंपडा. केळातील पोटॅशियम मूत्राशयाचा स्नायूंना आराम देतो आणि लघवीवर नियंत्रण सुधारतं, तर वेलची गाढ झोप टिकवून ठेवण्यास मदत करते. ज्या लोकांना उच्च रक्तदाबसोबत रात्री वारंवार लघवीला जावं लागतं त्यांच्यासाठी हा उपाय दुहेरी फायदा देतो. रक्तदाब स्थिर होतो आणि रात्री उठणं कमी होतं. फक्त दहा चौदा दिवसातच बऱ्याच लोकांनी सांगितलं आहे की ते फक्त एक दोनदाच उठतात आणि सकाळी उठल्यावर ताजेतवानं वाटतं. वेलची आणि भोपळ्याच्या बिया हा विशेषतः साठ वर्षापेक्षा जास्त वयाच्या पुरुषासाठी उपयोगी आहे, ज्यांना प्रोस्टेटची समस्या असते, जास्त प्रमाणात असते. यासाठी एक चमचा भोपळ्याच्या बिया बारीक वाटून घ्या आणि सुमारे एक ग्राम वेलची पूडसोबत मिसळून झोपण्यापूर्वी खा. भोपळ्याच्या बिया झिंकने भरपूर असतात, ते प्रोस्टेट आणि मूत्र प्रणालीसाठी खूप फायदेशीर आहे. वेलचीसोबत मिसळल्याने त्याचा प्रभाव आणखीन वाढतो, मूत्राशयाचे आकुंचन कमी होते आणि रात्री उठण्याची गरज कमी होते. बऱ्याच लोकांना अनुभव आला आहे की आधी जिथे त्यांना चार पाच वेळा उठावं लागत होतं, आता फक्त एकदाच उठावं लागतं आणि काही लोक तर पूर्ण रात्रभर आरामात झोपतात. योग्य प्रमाण, योग्य वेळ आणि काही महत्त्वाच्या गोष्टी. कोणत्याही नैसर्गिक उपायाचा परिणाम तेव्हाच होतो जेव्हा तो योग्य प्रमाणात घेतला जातो. वेलचीसाठी वृद्धांसाठी शिफारस केलेली मात्र दिवसातून एक किंवा दोन दाणे म्हणजे सुमारे एक ते दोन ग्राम वेलची पूड आहे. हे प्रमाण शरीर गरम ठेवण्यासाठी, पचनास मदत करण्यासाठी आणि मूत्राशयाला आराम देण्यासाठी पुरेसं आहे आणि पोटावर जास्त दबावही आणत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे वेळ. वेलचीचं सेवन रात्री जेवणानंतर झोपण्यापूर्वी सुमारे तीस मिनिटे आधी करायला हवं. ही वेळ शरीरासाठी ती सहज शोषून घेण्यासाठी आणि तिचा परिणाम दाखवण्यासाठी सर्वोत्तम आहे. यामुळे झोप गाढ लागते आणि रात्री वारंवार उठण्याची समस्या कमी होते. पण काही गोष्टी लक्षात ठेवा.
वेलचीचा अतिवापर करू नका. जर तुम्ही दररोज पाच किंवा सहा ग्रामपेक्षा जास्त घेतली तर पोटात जळजळ, तोंड कोरडं होणं किंवा पचनास समस्या येऊ शकतात. वेलची गरम दुधात मध किंवा भोपळ्याच्या बियासोबत घेतल्यास फायदा होतो आणि शोषणही चांगलं होतं. रात्री कॉफी, स्ट्रॉंग चहा किंवा दारूसोबत वेलची अजिबात घेऊ नका, कारण या पेयाचे मूत्रवर्धक प्रभाव असतो आणि वेलचीचा फायदा कमी होईल. जे लोक रक्तदाब, हृदयविकार किंवा प्रोस्टेटची औषध घेत आहेत त्यांनी वेलचीचं नियमित सेवन सुरू करण्यापूर्वी डॉक्टर किंवा आयुर्वेद तज्ज्ञांचा सल्ला घ्या. परिणाम लगेच एक दोन दिवसात दिसणार नाहीत. साधारणपणे दोन तीन आठवडे नियमित सेवन केल्यावरच स्पष्ट फरक जाणवेल. रात्री उठण्याची संख्या हळूहळू कमी होईल, झोप गाढ लागेल आणि सकाळी उठल्यावर डोकं ताजं आणि शरीर हलकं वाटेल. एक अनुभव कथा. मी तुम्हाला एक खूप जवळची गोष्ट सांगू इच्छिते. मंगेश पाटील अडुसष्ट वर्षाचे, पुण्यात राहतात आणि कधी काळी रात्री वारंवार लघवीला जाण्याच्या समस्येने खूप त्रस्त होते. आधी त्यांना प्रत्येक रात्री चार पाच वेळा उठावं लागायचं. झोप वारंवार तुटायची, सकाळी शरीर थकलेलं वाटायचं, डोकं जड असायचं आणि नातवंडासोबत खेळायला किंवा गप्पा मारायलाही मन लागत नव्हतं. त्यांनी अनेक उपाय केले. रात्री कमी पाणी पिणं, झोपेच्या गोळ्या घेणं, पण त्यांचा परिणाम काही दिवसातच राहिला. नंतर त्रास पुन्हा तसाच. एक दिवस त्यांच्या मुलाने योगायोगाने एका आयुर्वेदिक वैद्याचा सल्ला घे ऐकला आणि वडिलांना सांगितले की झोपण्यापूर्वी गरम दुधात वेलची टाकून प्या. सुरुवातीला शर्माजींना विश्वास बसला नाही. त्यांना वाटलं की स्वयंपाकघरातील मसाला कसा काय आजार बरा करेल. पण जेव्हा त्यांना समजावून सांगितलं गेलं की वेलची शरीर गरम ठेवते, मूत्राशयाचे आकुंचन कमी करते आणि पचनास मदत करते, तेव्हा त्यांनी प्रयत्न करायचं ठरवलं. प्रत्येक रात्री ते दोन वेलची कुटून एका कप गरम दुधात घालू लागले आणि झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी पिऊ लागले. फक्त दोन आठवड्यातच त्यांना फरक दिसला. रात्री लघवीसाठी उठण्याची संख्या कमी होऊन दोन झाली. कधी कधी तर फक्त एकदाच उठावं लागलं. झोप गाढ आणि सलग लागली. सकाळी उठल्यावर मन प्रसन्न वाटायचं, शरीर हलकं लागायचं आणि ते आरामात पार्कमध्ये फिरायला आणि मित्रासोबत गप्पा मारायला जाऊ लागले.
इतकंच नाही तर नंतर सल्ला मिळाल्यावर त्यांनी आठवड्यात काही दिवस भोपळ्याच्या बिया आणि वेलचीचं सेवनही सुरू केलं. हा उपाय वृद्ध पुरुषांसाठी सर्वात प्रभावी आहे, कारण भोपळ्याच्या बिया झिंकने भरपूर असतात आणि प्रोस्टेटच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. फक्त एक महिन्यातच पाटील जी या समस्येतून जवळजवळ पूर्णपणे मुक्त झाले. रात्रीची झोप पुन्हा शांत झाली आणि आरोग्यातही मोठी सुधारणा झाली. पाटीलजीची ही गोष्ट एक हे दाखवते की कधीकधी उपाय महागड्या औषधामध्ये नाही, तर आपल्या भारतीय स्वयंपाकघरात ठेवलेल्या साध्या आयुर्वेदिक उपायामध्येच दडलेला असतो. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.